गांधी तीर्थ, निसर्गाच्या सानिध्यात महात्मा गांधींच्या जीवनावरील जगातील पहिले मल्टीमीडिया म्युझियम. आजच भेट द्या गांधी तीर्थ, जैन हिल्स, जळगाव. अधिक माहितीसाठी www.gandhifoundation.net वर व्हिजिट करा.
हा, पण डीके दादाने सांगितलंय ना. हा, हे बी डीकेच आहे. दोन डीके आले आता, दोन डीके. हे दोन डीके मिळून एक जीएम मला आपल्याला हाकलायचा आहे. मित्रांनो, बऱ्याच दिवसापासून या माणसानं एक वेगळं राजकारण या जिल्ह्यामध्ये, राज्यामध्ये केलं. मी आणि माझ्याशिवाय कोणीच नाही आणि म्हणून अहंकारानं हे महाशय सातत्यानं आपल्यात वागले. मला 4 दिवसापूर्वी गिरीश महाजनला एका तांड्यावर बोलवलं. कोणतं तांडा आहे ते? ते 4 लोकांनी जर इथे आलं तर मला वाटतं मी अध्यक्षांना विनंती करेल की त्यांचा सत्कार केला पाहिजे. आहेत का 4 लोक ते? जो मोटरसायकलवर घेऊन गेला तो आणि ज्याला पळवत होते तो मागे तो, कोण आहेत का? आहे जवळपास? त्या तांड्यावरून ज्यांनी हाकललं होतं यांना, आहेत का ते? दुसरे 2-4 असतील तांड्याचे. चल ये ये बाबा, ये ये, घाबरू नका. अरे घाबरायचं नाही. आता पिस्तूल बिस्तूल तो काही करणार नाही. आहेत का ते? हो, म्हातारा म्हातारा बाबाला याचा टाळ्या वाजून स्वागत करा. बोले साहेब, यानं त्याला पळवलं. अरे समोर ये. साऱ्या महाराष्ट्राने पाहिलं. ती क्लिप तुम्ही सगळ्यांनी पाहिली की नाही? 30 वर्ष कमी नाही, 95 ते 24, 6 टर्म या मतदारसंघानं गिरीश महाजनांना आमदार केलं. 6 टर्म मध्ये बरीच सत्ता मिळाली, आमदारकी मिळाली, मंत्रीपद मिळालं, पण साधा एक तांड्याचा रस्ता गिरीश महाजन करू शकला नाही. याला माफी द्यायची का? काय करायचंय? फाशी नको देऊ.
मतदान कशाला मतदान? वाजवायची ना तुतारी. आज मी सांगतोय, ठामपणाने सांगतोय, प्रमोद पाटील बोलले नाही, मला वाटतं देवकर आप्पा बोलले की भाजपला 50 जागा सुद्धा महाराष्ट्रात नाही, त्याच्यातून जळगाव जिल्ह्याच्या 4 मायनस करा, 46 वर आलेले आहेत. 4 कोणते? जामनेर, चाळीसगाव, भुसावळ, जळगाव, हे 4 आजच मायनस झालेले आहेत. मुक्ताईनगरला नाही, भाजप बोललो मी, मुक्ताईनगरला भाजप नाही आहे. बरं ठीक आहे, ते तर आपण शिंदेचे ते घालवणारच आहेत सगळे. आणि म्हणून मित्रांनो आनंद आहे की आज खऱ्या अर्थानं 30 वर्षानंतर या जामनेरची सुटका होणार आहे. कोणीतरी आत्ता बोललं की ते सांगायचे मी भाड्याच्या घरात राहायचो, टपरीवाला आहे, कुठे गेले आज टपरीवाल्याची मालमत्ता किती आहे माहित नाही, सांगता येत नाही, मला सांगता येणार नाही, तो आकडा माझ्याकडे मोजता येणार नाही. ठीक आहे, किती आहे तो, कुठून आला हा पैसा? तुमचा लुटलेला पैसा आहे. आज तुमच्या तालुक्याला न्याय नाही, अनेक प्रश्न तसेच तसे आहे. आणि म्हणून यांची गुरु हा कुंभमेळ्याचा तर गणच पैसा खाऊन गेला, त्यानं खाल्ला तो चाळीसगाववाल्याने खाल्ला, यांनी आपसात वाटून खाल्ला. आणि म्हणून ही लढाई महाराष्ट्राच्या परिवर्तनाची आहे. हे युतीचं सरकार घालवायचं आहे. महाविकास आघाडीचा आवाज या राज्यामध्ये घुमायला सुरुवात झालाय. आमचे नेते, आपले नेते आदरणीय पवार साहेब जिथे जात आहेत तिथलं वातावरण बदलत आहे.